गजानना श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया. गजानना श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया. मंगल.
Come, let's go.
जसं जीवात जीव घुटमळ तसं फिरतीच वाढतंय बळ तुझ्या तोंडा.
मी विनोद चितळे. आम्ही ठाण्यातला AAMHEE कला प्रतिष्ठानचा ग्रुप आहे आणि या सगळ्या ग्रुपचा या पावसाळ्यामध्ये एक वर्षासरीचा आनंद आम्ही असा मनमुराद लुटत आहोत.
काढतो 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 काढतो.
माझ्यासोबत आमच्या AAMHEE ग्रुपचा सगळा ग्रुप आहे. साळुंके सर, ते सर आहेत, पण आज ते गुड्ड्या जाऊन गुड्डे झालेले आहेत.
पाऊस येण्याची शक्यता दाट आहे आता.
त्यांना आज प्रेमाचं भरतं आलेलं आहे.
हा, तर तिकडे स्टँडवर बरं का आपले प्रेक्षकगृह उभे आहेत, त्यांचाही फोटो अर्ध बघा.
हा हो, आता आपण व्यवस्थित आहोत का? आम्ही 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 नीट नीट नटके आहोत.
आता आम्ही व्यवस्थित, काय प्रॉब्लेम नाही, व्यवस्थित व्यवस्थित.
रत्नपाल जाधव आता इथे फिरतोय ना, फिरतोय, दिसतायत नाही, दिसतायत ना?
दिसतो ना?
ओके.
दिसतायत ना, दिसतायत ना?
हा हा पाऊस भरून आलेला आहे.
पण ब्लॅक पाऊस भरून आलेला आहे. नक्की येणार आहे बघा आता.
हा, आणि हा स्पॉट आहे
दोन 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 गाव आहे.
डोणवत. डोणवत. आता आता सध्या शब्द आमचे क्लिअर नाही आहे, समजून घ्या तुम्ही.
येत आहोत. रील्स घ्यायला जातात, रील्स केल्या जातात.
हा, तर खोपोली आणि पेण या गावाच्या नाही नाही या गावाच्या नाही, या दोन शहरांच्या तालुक्याच्या किंवा या स्पॉटच्या मधोमध एक गाव आहे.
हा, अतिशय सुंदर निसर्ग सौंदर्य, निसर्ग सौंदर्य आणि डोंगर दऱ्याने वेढलेलं आहे.
अतिशय सुंदर. हा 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 प्रश्नच नाही, पूर्ण ओव्हरफ्लो झालेला आहे. ओव्हरफ्लो झालाय ना, काय प्रश्नच नाही. आणि आता इकडे कॅमेरा.
खूप एन्जॉय करतो आपण.
आणि हे ते तो ग्रुप आहे ना, तो ग्रुप तो ग्रुप आहे ना, तो आमचा नाही आहे. ते ते उघडे कमी कपडे लोक आहेत ना, ते आमचे नाही आहेत. आमच्या इकडे हे बघा, खाली खाली कॅमेरा खाली खाली. हे सतीश मोरे आणि ज्युनियर मोरे, ज्युनियर मोरे.
तुम्ही बरोबर फार
हे फार फार काय एन्जॉय करतात. तेजस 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 रोहिणी चितळे इकडे बघा, रोहिणी चितळे इकडे बघा.
हे आल्फेस केलार, या मिसेस मोरे, हे हे आता हे हे मोरे, हे मोरे त्यांच्या त्या काय मिळाला गृहस्वामिनी ही पूजा, पूजा मलबारी. हाय हाय पूजा, काय बरं आहे ना. आणि ते मागचे जे दिसत आहेत ते साहिल मिराशी हात हाय. आणि ते ते सर ते ते नंदू मिराशी, नंदू मिराशी हात करा. हा नंदू मिराशी, ओके. नंतर म्हणतात ते ते जे मंडळी आहेत ना ते बाल्कनीतले पब्लिक आहेत पिठातले, तर तो ग्रुप आपला नाहीये, पण ही एखादी मंडळी बसली ना ही सगळी. संतोष जाधव, जाधव हात करा. संतोष जाधव त्यांचे चिरंजीव आहेत. ओ कुदळे, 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 ही कुदळे फॅमिली आहे.
काढतो काढतो.
आणि त्या हो हात करा असा, त्या त्या दोघी आहेत ना मिसेस कुदळे आणि मिसेस जाधव. ओके. आणि ही आपली बच्चे कंपनी विश्वनाथ महांकाळ यांचे ज्युनियर आणि संजय जाधव यांचे ज्युनियर. आता कॅमेरा आपण फिरवणार आहोत तो खाली तिकडे. ओके. त्या मिसेस मिसेस Dhuri आणि हे त्यांचे आपण याच्याकडे आलो आहोत ना ते हातगे फॅमिली आणि ते सगळे आपले जे बच्चे कंपनी म्हणजे महिला वर्ग आहेत.
ए पूजा, ए पूजा, हात करा, हात करा.
हा हात करा. आणि या सीमा कोंडे आहेत, सीमा हात कर असा.
सीमा, हात करा, हात करा, हात करायचा.
हे सगळे मंडळी असे आपले एन्जॉय करत आहेत. आणि आता पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे आणि कॅमेरा सरळ जातो आहे आकाशात.
पावसाकडे. जा घेऊन.